पण माझी खूप खरंच मनापासून विनंती आहे की अशी खूप शहरं आहेत महाराष्ट्रातले जी जी पर्यटनासाठी आहेत खरं तर, पण अजून लोकांपर्यंत ती पोचली नाही आहेत. तर या अशा माध्यमातून जर अशी शहरं पोचली तर केवळ त्या शहरांचा विकास नाही तर तिथे रोजगार संधी खूप प्रमाणात उपलब्ध होतील. मला असं वाटतं dance ही माझी खूप जास्त आवड आहे. एक अभिनेत्री म्हणून ते अभिनयाचं अंगही आहे नृत्य, आणि नृत्यामध्ये पण अभिनयाचं अंग असतं, दोन्ही एकत्र आहे.
मंडळी, महापर्यटन महोत्सव आहे आणि खरं तर विविध कार्यक्रम इथे उपस्थित होत आहेत आणि mahabaleshwar ला आम्ही आहोत, थंडी अनुभवतोय आणि bhargavi ताई आहे माझ्यासोबत. खूप सुंदर दिसते bhargavi ताई आणि आता लगेचच तुझा परफॉर्मन्स आहे, परफॉर्मन्ससाठी उत्सुक आहेस?
नक्कीच 100%, कारण अशा पद्धतीने हा पर्यटन महोत्सव इथे साजरा होतोय mahabaleshwarमध्ये. खरं तर मला कौतुक करायचंय की अशा पद्धतीचा महोत्सव पर्यटन महोत्सव पहिल्यांदाच mahabaleshwarमध्ये होत असेल. पण माझी खूप खरंच मनापासून विनंती आहे की अशी खूप शहरं आहेत महाराष्ट्रातले जी जी पर्यटनासाठी आहेत खरं तर, पण अजून लोकांपर्यंत ती पोचली नाही आहेत. तर या अशा माध्यमातून जर अशी शहरं पोचली तर केवळ त्या शहरांचा विकास नाही तर तिथे रोजगार संधी खूप प्रमाणात उपलब्ध होतील. त्याप्रमाणे लोकांना नवनवीन जागाही बघायला मिळतील आणि त्याचप्रमाणे मग त्या अनुषंगाने तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होईल, तिथे अनेक वेगवेगळ्या गोष्टी पोचतील आणि ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या तर आमची कलाही पोचू शकेल, कारण आम्ही त्या निमित्ताने सगळे कलाकार त्या त्या शहरांमध्ये जातील आणि तिथली आपली कला सादर करतील. जसं आज आम्ही इथे सणयात्रा कार्यक्रम करतोय, महाराष्ट्रातले सगळे सण, मग तुम्ही बघाल तर मी कोळी अटायरमध्ये आहे, तर नारळी पौर्णिमा आहे किंवा पुढचं माझं गाणं आहे ते संक्रांत म्हणजे पतंग आहे. ते असे अशा कार्यक्रमांच्या निमित्तानं आपण आपल्या संस्कृतीची जी नाळ आपण जोडलेली असते ती पण राहते. पर्यटनामुळे अनेक वेगवेगळे विषय, जसं आज मला मगाशी मिलिंद कुलकर्णी भेटले, ते मला इथे वेगवेगळे परिसंवाद होणार आहेत, तर त्या निमित्ताने रोजगार उत्पन्न आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्या खूप गरजेचं आहे. कारण आता आपण असं बघतो की टुरिझम हे क्षेत्र खूप मोठं होत चाललंय दिवसेंदिवस. आता लोक फिरायला बाहेर पडतायत, तर मग ह्याचा फायदा आपणही घेतला पाहिजे. आणि खरंच माझी शासनाला विनंती आहे की अशी वेगवेगळ्या शहरांमधनं हे महोत्सव व्हायला हवे.
पण तुझ्यासाठी कशा पद्धतीने असतं? आम्ही बघतो विविध महोत्सव, फिल्म महोत्सव असतील, काही कार्यक्रम असेल, bhargavi ताईचा dance असतोच आणि इतकी वर्ष तू विविध कार्यक्रमांमध्ये नृत्य सादर करतेस, तो लवचिकपणा असेल, ती एनर्जी, ती ऊर्जा, याचं सातत्यही आम्ही कायम बघत आलेलो आहे, तर त्याचं रहस्य काय?
ऊर्जा मला असं वाटतं तुम्ही भेटता आम्हाला या कार्यक्रमांच्या निमित्ताने, येणारा प्रेक्षक असतो तो रसिक असतो, आपले मायबाप म्हणतो आपण त्यांना, रसिक मायबाप म्हणतो किंवा प्रेक्षक असतात, हे तर आहेतच. पण त्याचबरोबरीने मला असं वाटतं dance ही माझी खूप जास्त आवड आहे. एक अभिनेत्री म्हणून ते अभिनयाचं अंगही आहे नृत्य, आणि नृत्यामध्ये पण अभिनयाचं अंग असतं, दोन्ही एकत्र आहे आणि ते करायला मिळतं हे मी खरंच रंगभूमीचं शतशः आभार मानते की त्या नटराजाच्या मनात असतं की चांगल्या इव्हेंटला bhargavi असली पाहिजे आणि असाच आशीर्वाद कायम पाठीशी राहू दे.
शुभेच्छा तुला, आता तुझा परफॉर्मन्स आहे तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आम्ही मागून तुला चेअर करणार आहोत.
नक्की, thank you. आणि तुम्ही नेहमी करता, मला अजूनही आठवतं एक इव्हेंट होता नाट्य संमेलनाचा, त्या इव्हेंटला सुद्धा वेळेअभावी कार्यक्रम खूप उशिरा झाला, पण हे सगळे आमचे पत्रकार मित्र आमच्यासाठी थांबले होते आणि आम्हाला चिअर केलं होतं. Thank you so much.
नुकतंच एका फिल्म फेस्टिवलला पण तू सुरुवात केलीस बघ मी होते तिकडे.
येस, नक्की. त्यामुळे असं होतं की बरेच वेळेला लोक नसतात आणि मग काही कार्यक्रमाच्या उशीर झाला तर लोक निघून जातात, पण हे सगळे आमचे मित्रमैत्रिणी आम्हाला चीअर करायला थांबतात. Thank you so much.
All the best ताई. Thank you.
Thank you.